हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तुमची दिवाळी कशी चालू आहे? म्हणजे आता ऑलमोस्ट झालेली आहे दिवाळीचे, जस्ट एक दोन दिवस राहिलेले आहेत भाऊबीज वगैरे. तर माझा जो लक्ष्मीपूजनाचा दिवस होता ना, तो काहीसा असा होता, जी सकाळ आहे ना ती सुंदर अशा मस्त फुगलेल्या इडलीच्या पिठाने झाली. कारण मला आहे ना हे साऊथ इंडियनचे पदार्थ आहे, इडली डोसे हे ना नाश्त्यासाठी प्रचंड आवडतात. हे जर असेल ना तर मला काहीही म्हणजे टेन्शन वाटत नाही, एकदम पोट भरून मनसोक्तपैकी नाश्ता करायचा. आणि असं जर पीठ फुगलेलं असेल ना तर खरंच खूप मजा येते इडली डोसे वगैरे बनवायला. आता सध्या आहे ना जरा ऑक्टोबर हीट पण आहे मध्ये मध्ये आणि थोडासा पाऊस पण आहे. मध्येच पाऊस पडला दोन दिवसासाठी आणि दिवसभर भरपूर सारं गरम होत होतं, तर त्याच्यामुळे ना पीठ जरा बऱ्यापैकी छान असं फुगलं. आणि मला असं वाटलं नव्हतं की फुगेल एवढं पीठ, पण बघू शकतो तुम्ही पूर्ण असं ना खाली उतू आलं पीठ. खाली मी ताट वगैरे ठेवायचं विसरून गेल्यानंतर दरवेळेला ना मी ओव्हन मध्ये ठेवत असते, पण ह्या वेळेला बाहेरच ठेवून दिलं. म्हटलं ठीक आहे, फुगलं तर फुगलं, नाहीतरी डोसेच करायचे, तर नॉर्मली जरी फुगून आलं तरी चालते. पण ते भरपूर मस्त छान असं फुलून आलं. आणि मग जरा ओटा वगैरे क्लीन केला. आणि आदल्या दिवशी ना लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी मी किचन ओटा क्लीन केला होता. तर हे तुम्हाला ना मी जस्ट एक स्प्रे दाखवते, हा मेशोवर अवेलेबल आहे बघा. हा स्प्रे ना इतकं तेलकट पूर्ण खेचून घेतो. मी काय केलं होतं, सगळा स्प्रे आहे ना तो पहिला ओट्यावर, म्हणजे आपला जो काळा ओटा असतो त्याच्यावर, आणि माझी जी शेगडी आहे त्याच्यावर मारून ठेवला. आणि एक जस्ट दहा पंधरा मिनिटं जस्ट वेट केलं मी, तोपर्यंत सगळे हे जे काही पसारा आहे ना तो थोडा खाली घेतला आणि चांगलं भिजून दिलं त्या स्प्रेमध्ये. आणि दहा पंधरा मिनिटांनी ना फक्त साबण आणि नॉर्मली तारेची जी घासणी असते ना त्याने घासून काढलं. तर फरशी वगैरे बघू शकता तुम्ही, वरच्या स्टाईल वगैरे जे काही तेलकटपणा आहे ना सगळा पूर्ण चकाचक झाला. आणि इव्हन गॅसचे पण बघा तुम्ही, हे जे कोपरे असतात ना वरच्या साईडचे किंवा बटनांच्या साईडचे, तिथे ना असं भरपूर आपलं पीठ आणि तेल जमा असतं बघा, तर ते सुद्धा ना खूप इझिली क्लीन झालं. कारण दरवेळेला ना मी तारेच्या घासणीने घासत असते असे जे कोपरे असतात ना ते, पण ह्या वेळेला मी घासले, पण असं जास्त मला त्याला जोर वगैरे लावावा लागला नाही. आणि बर्नर वगैरे पण बघू शकता तुम्ही खूप छान. आणि एक साधं सिंपल उदाहरण देते तुम्हाला, लायटर बघू शकता तुम्ही. लायटर पण आहे ना दरवेळेला मी घासत असते, त्याच्यावरचं थोडंसं नाही म्हटलं तरी तेलकट पीठ वगैरे त्याच्या त्याच्याने ते थोडंसं असं पांढरा पांढरा चिकट झालेला असतो लायटर, तर तो सुद्धा बघा तुम्ही मी स्प्रे मारून ठेवला होता आणि नंतर जस्ट फक्त नॉर्मली घासणीने घासला तर अतिशय सुंदर निघाला तो सुद्धा. तर हा स्प्रे तुम्हाला मीशोवर सहज अवेलेबल आहे. याची लिंक मला जर सापडली ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जरूर खरेदी करा. तुमचे जे फॅन वगैरे तेलकट झालेले असतात किंवा किचनमध्ये कुठल्याही वस्तू ज्या अशा चिकट तेलकट झालेल्या असतात ना, त्याच्यावर जस्ट मारून ठेवायचं, एक दहा पंधरा मिनिटं छान असं भिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग नॉर्मली घासणीने घासून काढायचं. खरंच खूप छान निघतं. तर लिंक जरूर चेक करा. तर दुसरी माझी तयारी जी होती ना ती म्हणजे अगस्त्यला नाचणीचं खीर बनवायची होती. म्हणजे पिठाचं, इडलीच्या पिठाचे इडली किंवा डोसे मी करणारच होते, पण अगस्त्यला म्हणलं सकाळी सकाळी डोसा इडली नको, त्याला जी रेग्युलर त्याला सवय आहे ना उठले उठले तो काय करतो पहिली नाचणीची खीर खातो. तर म्हणलं नाचणीची खीर करूया, पण ना माझ्याकडे सत्वच अवेलेबल नव्हतं नाचणीचं, दरवेळेला मी करते. पण काय झालं, जे माझ्याकडे तयार होतं ना नाचणीचं सत्व त्यांना ना थोड्याशा जाळ्या लागल्या, तर मी जे नाचणीचं पीठ होतं ना नॉर्मल त्याच्याने ती खीर करून दिली, पण त्याची चव काही त्याला आवडलीच नाही. म्हणजे ते सत्वाची त्याला चव इतकी सवय लागलेली आहे ना, कारण त्याच्यामध्ये थोडीशी मी दळताना विलायची पावडर वगैरे टाकते. तर आता करणार आहे परत एकदा सत्व मी. तर असो चटणी बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे करते इडली किंवा डोशासाठी जी चटणी असते ना, तर ही मी चटणी करायला घेतली खरं, पण अगस्त्यची एवढी प्रचंड लुडबुड असते ना, आणि त्यासाठीच हल्ली मी जे रेसिपीचे जे व्हिडिओ टाकत नाहीये ना ते त्यामुळेच टाकत नाहीये. बघा काहीही जरी करायला घेतलं ना सगळं अर्धवट अर्धवट करायला होतं आणि मध्येच ना अगस्त्य येऊन असा मला काही ना काहीतरी डिस्टर्ब करत असतो.
आत चल, आत चल, चल पटकन आतमध्ये, आत चल, आत चल. बाबू बाबू काही करू नको बाबू, जा जा. काय करतो? हं? ठेव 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 ठेव. सरक, उठ पटकन. काय पाहिजे, काय पाहिजे, काय काढायचं? डबा त्याच्यात झाकण निघा ना, चल खाऊ खायचा. सांडेला बाळा. <laughs>
तर अशी ही अगस्तीची मध्ये मध्ये लुडबुड चालू असते. तर असं चटणीसाठी मी तुम्हाला दाखवते, ओल्या नारळाची चटणी मी केलेली आहे. इथं ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहे, चिंच, एक हिरवी मिरची, लसूण, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजलेले किंवा तळलेले सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेंगदाणे खूप छान टेस्ट लागते. थोडीशी कोथिंबीर आणि जर तुमच्याकडे पुदिना असेल ना तर तो त्याची सुद्धा पाच सहा पानं टाका, खूप छान टेस्ट येते. आणि ही चटणी वाटत असतानाच ना याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जे काही तुमची मिठाचं प्रमाण आहे त्या हिशोबाने याच्यातच मीठ टाकून द्यायचं आणि थोडीशी साखर टाकायची. साखरेने आपली जी चटणी आहे ना चवीला खूप छान होते. तर असो हा झाला, ही झाली पूर्ण नाश्त्याची तयारी माझी. आणि दुपारच्या जेवणाला ना दरवेळेला लक्ष्मीपूजनाला माझ्याकडे पुरणपोळी असते, कारण साक्षात लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणजे लक्ष्मीपूजन असतं आणि त्या दिवशी हमखास मी पुरणपोळ्या वगैरे करते, कारण दसऱ्याला वगैरे मी करत नाही. तर नेमका ते ह्या वेळेला आपला जो काही अडचणींचा काळ वगैरे असतो तर त्याच्यामुळे मला लक्ष्मीपूजन म्हणा किंवा नैवेद्य मला काही करायचे नव्हते. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की चला जे आपलं रेग्युलर स्वयंपाक आहे त्याच्यामध्येच थोडंसं वेगळं म्हणजे चांगलाच स्वयंपाक करूयात. तर त्याच्यासाठी ना मी मस्तपैकी इकडे ओव्याच्या छान अशा पुऱ्या केल्या होत्या. पुऱ्या नाही म्हणता येणार त्याला, हे भटोरेच झाले, पण असं भरपूर असं ओवा वगैरे टाकून मी असे छान भटोरे केले होते. बघू शकता तुम्ही गहू आणि मैदा अर्ध अर्ध पीठ घेतलेलं आहे. आणि ना याच्यामध्ये एक मोठा चमचा ओवा जो आहे ना तो हातावर असं थोडासा चुरून टाकलेला आहे, तर खूप छान फ्लेवर लागतं. आणि काही नाही, घट्ट आपलं रेग्युलर आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना किंवा पुरीचं पीठ मळतो त्या प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ रेस्ट करून मग त्याचे आपल्याला भटोरे वगैरे करायचे आहे. तर आतापर्यंत खरं सांगतो तुम्हाला, माझ्या लग्नाला आता अकरा वर्ष झाली जवळजवळ. एवढ्या अकरा वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं नाही, मी म्हणेल लक्ष्मीपूजन माझ्या हातून झालं नाही असं अजिबात कधीच झालेलं नाहीये. पण या वेळेला माहिती नाही, लक्ष्मी मातेला खूप विनंती करून करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. शेवटी माझ्या हातून सेवा घडली नाही लक्ष्मीपूजनाच्या दिवशीची. असं वाटत होतं मला की काही प्रॉब्लेम येणार नाही, पण माहिती नाही तारीख आपली मागे पुढे होत असते. आणि सध्या कसं आहे, प्रत्येक सणाला गोळ्या वगैरे खाणं आपल्याला शक्य नाही, कारण गोळ्या खाणं हे आरोग्याला चांगलं नाहीये. पण कसं आहे, गणपतीमध्ये काहीच माझ्याकडे ऑप्शन नसतो, कारण गणपतीला दहा दिवस गणपती आपल्या घरामध्ये बसणार आहे आणि त्यावेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारचं विघ्न नको म्हणून आपण गोळ्या वगैरे त्या खाव्या लागतात. मला त्यावेळेला आईकडे गौऱ्या वगैरे पण असतात, पण असं आपण प्रत्येक सणाला करत बसलो तर त्या गोळ्यांचे दुष्परिणाम आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. तर त्याच्यामुळे मी म्हणते की जे होईल ते होईल, पण आपल्याला गोळ्या वगैरे काही खायच्या नाहीयेत.
शिकवा की. शिकवा. काय एक एकच करायचं.
कोणी गेलं? मम्मा भिंती अगस्त्य शिकव शिकव शिकव.
ओ भिंतीवर नाही करायचं, शिकव.
आम्ही शिकायचंय.
शिकव शिकव, अभ्यास शिकव.
एक nine
हं, असं फिंगरने दाखव सगळ्यांना, दाखव कसं काय शिकवत होतं मग अशी.
ठीक आहे. ए ए नाही बाबा.
माणूस.
बाबा ओके सर.
हां, अजून शिकव अजून.
हा जो व्हाईट बोर्ड बघितला ना तुम्ही, हा नुकताच मी मुलांसाठी घेतलेला आहे. म्हणजे आता अगस्त्य पण लवकरच शाळेमध्ये जाईल आणि सानवीला तर बोर्ड लागतोच. मध्येच काही टेबल्स लिहायचे असतात, काही मॅथ्स गणित सोडवायचे असतात आणि काही ड्रॉइंग वगैरे काढायचे असतात. तर त्याच्यामुळे त्याच्या त्यावेळेला ना बोर्ड खरंच खूप उपयोगाला येतो. तिला ना भिंतीत तिच्या पप्पांनी बोर्ड असं बनवून दिलं होतं ऑइल पेंटने, तर त्याच्यावरती नेहमी काही काही ना काहीतरी करायची. पण आता ना मी तिथे हे लावून टाकलेलं आहे कपाट, तर त्याच्यामुळे तिला तिथे काही वापरता येत नाही. तर मग खूप दिवस झालं बोर्ड आणायचं होतं तिला, तर आता आणून दिलेला आहे मस्त व्हाईट बोर्ड. त्याच्या मागे ना ब्लॅक पण आहे, म्हणजे आपण चॉकने पण लिहू शकतो, असा टू इन वन तो बोर्ड आहे. पण सध्या तर आहे ना मी व्हाईट बोर्डच पुढच्या साईडला करून दिलेला आहे, कारण मग पांढरा खडू असेल ना की मुलं खूप त्याचं राडा करतात एकदम, ते डस्टरने सगळं पांढरं पांढरं होतं. तर म्हटलं की चला असं छान त्यांना आणूयात. ऑर्डर केली मी, त्याची सुद्धा लिंक मला जर सापडली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला हवा असेल तुमच्या मुलांसाठी तर नक्की घ्या, खूप युजफुल आहे. तर असं इथं भाजीची तयारी करतेय मी. छोले भटुरे करणार होते तर त्याच्यामुळे इथे छोलेची भाजी करत आहे. हे जे वाटण दिसत आहे ना, या वाटणामध्ये कांदा छान असं डीप फ्राय करून घेतला, कांदा, टोमॅटो, थोडंसं काजू आणि कोथिंबीर असे चार पाचच फक्त पदार्थ मी याच्यामध्ये छान असे भाजून फ्राय करून मग मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी खोबरं टाकलेलं नव्हतं आणि छान असं झाकण टाकून छान असं तर्री सुटू द्यायची याला. आणि याच्यामध्ये मी छोले मसाला टाकला होता, किचन किंग मसाला टाकला होता, थोडीशी किंचित लाल तिखट टाकलं होतं, कारण सानवीसाठी मला भाजी करायची होती तर थोडीशी मीडियम स्पायसी करायची होती, जास्त पण तिखट करायची नव्हती. आणि ह्याच भाजीमध्ये नंतर मग मी माझ्यासाठी मसाला ऍड करून घेणार होता. आणि थोडीशी उकळी सुटली ना की मग याच्यामध्ये मी टाकलेली आहे भरपूर सारी कसुरी मेथी. कसुरी मेथी ना मेथीने जे आपले लिक्विड रश्श्याच्या भाज्या असतात ना त्याला खरंच खूप छान टेस्ट लागते. तर थोडीशी वरण कसुरी मेथी टाकलेली आहे. तर इथे माझी छान अशी छोले भटुरेची भाजी तयार झाली. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं बटाटा पण टाकला होता. आणि आता इथे भटुरे तयार करून घेत आहे मी. जसं सांगितलं ओवा भरपूर टाकला होता मी याच्यामध्ये, आणि जास्त मोठे मोठे नाही केले मी, थोडे मीडियमच केले, कारण तळायला पण आपल्याला तेवढं मोठी कढई आणि ते तेवढं मोठं आलं पाहिजे खायला वगैरे, तर मग छोटे छोटे मीडियमच मध्ये भटुरे करून घेतले मी. आणि मी इतकं मिस करत होते ना दरवेळेचा जो पुरणपोळ्यांचा स्वयंपाक आहे, म्हणजे मला एकदम असं शांत शांत वाटत होतं, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझी एवढी गडबड असते ना.
सकाळी नाश्त्याचे वेगळा पदार्थ, त्याच्यानंतर आंघोळ्या पांघोळ्या उरकल्या की मग आपल्या पुरणपोळ्यांच्या स्वयंपाकाला लागायचं. साईड बाय साईड आपल्या दारातली रांगोळी काढायची असते, घराची स्वच्छता करायची असते, त्याच्यानंतर पूजा सुद्धा सगळी मलाच मांडावी लागते आणि त्याच्यानंतर परत साडी नेसायची, मुलांचं आवरायचं. तर इतका डेंजर दिवस असतो ना लक्ष्मीपूजनाचा माझा तर, की सगळं मला एकटीने करायचं असतं. आणि त्याच्यानंतर फटाके सुद्धा फोडायचे असतात, कारण मला फटाके उडवायला खूप आवडतं आणि मुलांसाठी आपल्याला तिथं थांबणं सुद्धा गरजेचं आहे, कारण मुलांनी जर फटाके वाजवताना आपण तिथं नसलं तर फायदा नाही त्या गोष्टीचा, रिस्की आहे ते. तर असं ना माझं दरवेळेचं लक्ष्मीपूजन खूप जास्त गोंधळाचं असतं. पण ह्या वेळेला ना सगळ्याच म्हणजे नाही का प्रॉब्लेम्स असल्यामुळे आपल्याला काही देवाचं तर काही करता येणार नव्हतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे करता येणार नव्हतं. तर मेन म्हणजे रुखरुख मला तीच लागली होती. आणि मला आहे ना ह्या वेळेला जे श्रीयंत्र असतं ना, लक्ष्मी यंत्र, तर त्याची मला ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्थापना करायची होती. मेन म्हणजे माझं ते काम होतं की मला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्र घेऊन यायचं होतं घरी आणि त्याची स्थापना करायची होती. पण ते आता राहून गेलं, जाऊ दे आता बघूयात पुढचा नेक्स्ट कुठला चांगला मुहूर्त असेल ना त्या दिवशी मी आणून नक्की स्थापना करणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथं जेवण तयार झालेलं आहे, मस्त भटोरे छोले तयार आहे. आणि मी ना तुम्हाला त्याच्यासोबत एक कांद्याची मस्त अशी चटणी सांगते. तर बघू शकता तुम्ही कांदे ना असे छानसे स्लाइस करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये दही टाकायचं घट्ट आणि वरणी ना अशी आपल्याकडे जी पुदिन्याची चटणी तयार केलेली असते ना ती टाकायची आणि त्याच्यावर ना थोडासा चाट मसाला भुरभुरायचा आणि मीठ भुरभुरायचं. इतकी मस्त लागते ना ही कांद्याची चटणी. आपण जेव्हा जेवायला घेतो ना, जेवताना असं थोडंसं सोबत तोंडी लावायला ही कांद्याची चटणी खरंच खूप छान लागते. म्हणजे एक प्रकारचं सॅलेड किंवा आपण जे कांद्यावर लिंबू वगैरे पिळून घेतो ना त्याच टाईपमध्ये, पण थोडीशी ना खूप वेगळी टेस्ट लागते. तर तुम्ही ना नक्की करून बघा पुढच्या वेळेला.
झाली भाजी छान आहे ना सनवी? हाय. हो हो, छान आहे ना? खा सनवी, कार्टून लाव पटकन, कार्टून लावायचं. ते कांदा मिक्स करते सगळं.
तर लक्ष्मीपूजनाची साडी नेसायची म्हणजे माझा नेहमीचा प्रॉब्लेम तो म्हणजे ना ब्लाऊजचा प्रॉब्लेम. कसं आहे ना, तब्येत आपली जेव्हा वाढते आणि त्यावेळेला ब्लाऊजचा हमखास प्रॉब्लेम होतो. पण आज आहे ना हा प्रॉब्लेम वेगळाच झाला होता. म्हणजे मी ज्याच्याकडे ब्लाऊज नेहमी शिवायला टाकते ना त्यांनी दिवाळीची इतकी गडबड होती काय काय माहिती नाही कारण, पण माझा ब्लाऊज एवढा फालतू शिवला ना त्यांनी, खरं सांगते पाचशे रुपये अक्षरशः माझ्या पाण्यात गेलेले आहे. ना त्याचे टक्स नीट व्यवस्थित शिवलेले आहे ना फिटिंगला तो बरोबर झालेला आहे. एक तर मी ना शिवतानाच त्यांना सांगितलं होतं की माया जास्त ठेवा, मला उसवायला जागा ठेवा, आणि नेमकं तो एवढा टाईट शिवून ठेवला ना त्या बाईनी की आता ना उसून उसून ती जे जेवढ्या तीन चार टिपा त्यांनी एक्स्ट्रा ठेवल्या होत्या ना त्या सगळ्या संपवून गेल्या संपून गेल्या. आता हा जर ब्लाऊज माझ्या अजून जर तब्येत झाली ना तर नंतर नेक्स्ट टाइम ती येणारच नाहीये मला. आणि एकदा त्यांनी मला उसवून दिला पण तरी सुद्धा तो मला काही फिटिंगला बसेनाच. तर म्हणलं मला आता आता मलाच ते व्यवस्थित उसवावं लागणार. आणि उसवलं मी तर काय सांगायचं, सगळा पूर्ण त्याची फिटिंगचीच गडबड होऊन गेली. मला अजिबात हा ब्लाऊज आवडला नाहीये.
खरंच ना, म्हणजे हे ब्लाऊज शिवायचं एवढं डेंजर काम आहे ना, त्याच्यामुळे मला ना ब्लाऊज आणि ते साडीच नको वाटते. आणि उसवायला बघ बघू शकता तुम्ही मी कसली पिन वापरली, ती जी मोबाईलची पिन असते ना आपली कार्ड काढायची सिम कार्ड, तर ती पिन मी वापरत बसले होते. आणि एक वेळेला ना खरं सांगते पंजाबी ड्रेस परवडतात, कसेही घाला, काही तब्येत कमी हो जास्त हो काही टेन्शन नसतं, पण ते ब्लाऊज म्हणजे महाभयानक काम आहे. आणि शिलाई तर काही विचारायला नको, आमच्याकडे तर पाचशे रुपये शिलाई झालेली आहे नॉर्मल ब्लाऊजची, ही काही शिलाई आहे का? तर असं बघू शकता तुम्ही ह्या वेळेला पूर्ण जी लक्ष्मीपूजन आहे, माझी जी घरातली लक्ष्मी आहे, जी माझी लेक आहे, तिच्या हातून आज होणार होतं. कारण जसं मी सांगितलं अडचणीच्या काळामध्ये आपण काही करू शकत नाही, पण पूजा मांडायची नाही असं तर होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे तिला म्हणलं की बाळा तूच आज सगळी पूजा वगैरे मांड. आणि खरं सांगते तिने इतकं मनापासून केलं ना, मला वाटलं नव्हतं ती एवढं वेळ बसेल आणि ती सगळी पूजा करेल, पण बाहेर रांगोळी काढली तिने दारामध्ये छोटीशी, आणि जी मेन आपली रोजची जी देवपूजा असते ना ती तिने पहिली करून घेतली. सगळ्या देवांना प्रॉपरली आंघोळ वगैरे घालून घेतली, देवघर वगैरे छान साफ केलं, सगळे देव जागच्या जागी मांडले, गंध पाणी वगैरे केला सगळ्या देवाला. आणि नंतर ही जी लक्ष्मीची पूजा आहे ना ती सुद्धा तिने व्यवस्थित मांडली. बघा जसं जसं मी सांगत होते ना इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली तसे तसे तिने केले आणि माझ्यापेक्षा पण तिने फास्ट केली बरं का. मला तरी आहे ना ही पूजा मांडायला जवळजवळ पाऊण तास ते एक तास जातो, पण तिने आहे ना हार्डली एक अर्धा तासामध्ये ही सगळी पूजा पटापट पटापट मांडली आणि दिवे वगैरे मग तिच्या पप्पांनी तिला लावून दिले, कारण म्हणलं तू दिव्यांचे वगैरे काम करू नको. आणि तिला ना मी हे पूजा मांडायला सुद्धा ना साधेच कपड्यांवर बसवलं होतं, कारण तिचा ड्रेस म्हणलं तसं जरा घेरदार घोळ असतो ना पूर्ण नवीन कपड्यांचा, उगीच इकडे तिकडे लागालागी नको त्या त्या कपड्यांची. आणि तिला एकदम म्हटलं तू साधं नॉर्मल शर्ट पॅन्ट घाल, पहिली पूजा मांड आणि नंतर नवीन कपडे घाल म्हटलं. तर मग तिने मस्तपैकी अशी पूजा वगैरे मांडली, जसं जसं मी सांगत होते तसं. मला खरंच ह्या वेळेला खूप म्हणजे असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत वाटत होतं, कारण दरवेळेला साडी नेसून वगैरे आम्ही सगळेजण एकत्र बसून मग ही पूजा वगैरे मांडतो, म्हणजे मीच मांडते कारण बाकीच्या कोणाला माहितीच नाहीये कशी पूजा वगैरे मांडायची. पण चला सानवी ह्या निमित्ताने शिकली तरी, कारण आपलं जे म्हणजे देवाचं जे काम आहे ते मुलांना माहिती पण पाहिजे ना थोडं थोडं, नुसतंच ते येतात पाया पडून निघून जातात, पण कसं ते करायचं असतं, त्याच्या मागं काय शास्त्र आहे हे सगळं पण आपण त्यांना जर ह्या पद्धतीने शिकवलं तर बरं असतं. पण एवढ्या वेळात वेळ काढून कोण शिकवत बसत नाही, पण आता अनेक वेळ आली तर त्याच्यामुळे तिला करावं लागलं. आणि एवढ्या अकरा पूर्ण वर्षामध्ये पहिल्यांदा असं झालं की माझं जे लक्ष्मीपूजन आहे ते हुकलेलं आहे. तर असो जे काही झाली छान झाली पूजा, सानवीनी मस्त मांडली. आणि नैवेद्य वगैरे काही दाखवू शकत नव्हते, तर त्याच्यामुळे आपला जो फळांचा नैवेद्य आहे ना तोच दाखवला. म्हणलं तर काय, कारण बाकीच्या पण सगळ्या गोष्टींना आपला हात कुठे ना कुठेतरी लागलेला असतो, बाहेरून मिठाई घेऊन येणार त्याला सुद्धा आपला थोडं कुठे ना कुठेतरी हात लागणारच. पण फळं वगैरे जी आहेत ना ती सानवीच जाऊन घेऊन आली होती, म्हणजे मी तिला घेऊन गेले होते आणि तिच्याच हातनं देवाजवळ वगैरे ठेवली.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर असो अशा प्रकारे भोळी भक्ती जी काय आहे आमची, I hope so देवीपर्यंत पोहोचली असेल. आणि माझ्या लेकरांनी जी मनापासून देवाची जी पूजा मांडली तर लक्ष्मी आई नक्कीच प्रसन्न झाले असेल तिच्यावर, अशी आशा करते. आणि दिवाळी दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माझं सर्वात फेवरेट काम म्हणजे फटाके उडवणं. मान्य आहे फटाक्यांनी प्रदूषण होतं, पण काही करू शकत नाही, कारण लहानपणापासून जे एक ते फटाक्यांचं अट्रॅक्शन आहे ना की आमची मम्मी वगैरे तर आम्हाला माझे वडील जे आपले हे असतात ना फटाके, ते असं एक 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 असे सोडवून द्यायचे फुलपत्रामध्ये, आणि आम्ही ते एक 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 फुलपत्रातलं जे फटाका आहे ना तो घेऊन दिवसभर ते उदबत्तीने एक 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 वाजवत बसायचो दारामध्ये, टिकल्या वाजव कुठं काय वाजव. तर ते लहानपणापासून फटाक्यांचं खूप अट्रॅक्शन आहे, कारण आपल्या वेळेला कुठं मोबाईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, हेच सगळं होतं. दिवसभर फटाके उडवायचे, किल्ला किल्ला बनवायचा, किल्ला खेळायचं, घरकुंड खेळायचं. तर त्याच्यामुळे फटाके आणि ते सगळ्या गोष्टींचं खूप अट्रॅक्शन आहे आणि त्याच्यामुळे मग मी सुद्धा फटाके उडवले. मला अजिबात फटाक्यांची भीती वाटत नाही, किती पण मोठे फटाके असू द्या, अक्षरशः लक्ष्मी बॉम्ब, बाकीचे सुतळी बॉम्ब काहीही मी वाजवू शकते आणि मला खूप आवडतात ते फटाके.
मामा, मी एक लावते.
तर लक्ष्मीपूजनाचा दुस-, दुसरा दिवस म्हणजे पाडवा, आणि पाडव्याच्या दिवशी खरंच खूप छान गोष्ट घडली. ती म्हणजे माझ्या भावाने नवीन फ्लॅट घेतलेला आहे. त्याची त्यांनी साधी सिंपल घरी पूजा ठेवली होती, आपले जे गणेश पूजन असतं ना घरगुतीच त्यांनी ठेवलं होतं. पण ही जी त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी अचिव्हमेंट आहे, त्याच्या स्वतःच्या स्वकमाईचं पहिलं घर त्याने घेतलेलं आहे आणि खरंच खूप आनंद वाटला. आत्ताचं जे आमचं घर आहे ना त्याच्यापासून हार्डली एक पाच मिनिटाच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवर हा त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे, वन बी एच के. खूप मस्त आहे, हायफाय सोसायटी आहे आणि हायफाय फ्लॅट आहे. आणि बघू शकता तुम्ही त्यांनी ना थोडंसं सेमी फर्निश्ड फ्लॅट हा बनवून ठेवलेला आहे. हा रेंट आउटच करणार आहे, पण त्यांनी ना सगळ्या सुविधा दिलेल्या आहे. अक्षरशः गिझर पासून सगळ्या सगळ्या किचन ट्रॉलीज वगैरे सगळ्या सुविधा त्यांनी अशा दिलेल्या आहेत. सेमी फर्निश्ड फ्लॅट आहे आणि खरंच खूप छान फ्लॅट आहे, हवेशीर आहे, आजूबाजूला मस्त मोकळं आहे आणि छान वरती थर्ड फ्लोअरला असल्यामुळे उजेड हवा वगैरे पण खूप मस्त आहे आणि लिफ्टची सोय आहे मेन म्हणजे. तर मला खूप छान असा अभिमान वाटला माझ्या भावाचा की येस, त्यांनी पण काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी इतक्या दिवसाच्या कष्टाचं त्याचं चीज झालं. एक योग्य ठिकाणी आपले पैसे जेव्हा इन्व्हेस्ट होतात ना तेव्हा खरंच खूप आनंद होतो मनाला. आणि बघू शकता तुम्ही बाथरूम्स वगैरे पण वेगळे आहे, सेपरेट सेपरेट आहे, बेड बेड पण मोठा आहे. म्हणजे माझा जसा फ्लॅट आहे ना अगदी त्याच प्रकारचा असा हा फ्लॅट आहे.
माझा पण फ्लॅट अशाच पद्धतीने आहे, फक्त त्याचं अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे एक मला ना हे खूप आवडलं, बघू शकता तुम्ही दाराला ना असं रबर रबरमध्ये असं लावलेलं आहे बघा ग्रीप, कारण जेव्हा आपलं दार वगैरे आपटलं जातं ना तर तेव्हा साईडची जी चौकट असते बघा त्याला असे तडे जातात. तर ह्यांनी ना पहिल्यापासूनच तशी सिस्टीम ठेवलेली आहे की पूर्ण चौकटीला आतून आहे ना असं रबर टाईप असं फिटिंग केलेलं आहे. खूप छान त्यांनी दरवाजे वगैरे पण इतक्या भारी क्वालिटीचे दिलेले आहे ना, सगळीच क्वालिटी एकदम मस्त आहे, ए वन आहे. आणि त्याचे जे बाथरूमचे पण दरवाजे आहे असं वाटतं ते लाकडाचेच आहे, पण ते सगळे वॉटरप्रूफ दरवाजे आहे. आणि मस्त असं एक आनंदाची घटना ह्या दिवशी ह्या दिवाळीमध्ये सुद्धा घडलेली आहे. आणि येस, माझ्या भावाचं स्वतःच त्याच्या नावावरचं परत एकदा अजून एक घर झालेलं आहे. म्हणजे एक आहे ते आई वडिलांच्या कष्टाचं आहे, आता हे जे आहे सेकंड ते भावाच्या कष्टाचं आहे. तर हे सगळं जे काही शक्य होतं ते शेवटी आई वडिलांच्या आशीर्वादानेच होतं. आई वडिलांचे आशीर्वाद, त्यांचे सुद्धा पहिल्यापासूनचे कष्ट आम्ही पाहिलेले आहेत आणि भावाने त्या कष्टाचं कुठेतरी चीज केलेलं आहे. तर असो ह्या सगळ्या आनंदाच्या छान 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 घटनांमध्ये आमची दिवाळी खरंच खूप मस्त गेलेली आहे. तुमची दिवाळी I hope so छान गेलेली असणार आहे. आणि भावाच्या शेजारचा हा फ्लॅट बघू शकता तुम्ही, काय सुंदर फर्निचर वगैरे केलं होतं. हे एंट्रन्स तर मला खूप आवडलं, हे ग्रीन ग्रास वगैरे लावलेलं. आता नवीन नवीन इतकं सारं काही काही निघलेलं आहे ना फर्निचरमध्ये, पण म्हणतात ना पैसा बोलतो तर तसं आहे. तुम्ही पैसा टाका, भरपूर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. शेवटी पैशाशिवाय काही नाही आहे या जगामध्ये. तर असो छान असंच ज्यांच्या पण कोणाचं घराचं स्वप्न असेल ना ते लवकर पूर्ण होऊ दे. या व्हिडिओ मार्फत जे जे कोणी व्हिडिओ बघत आहे आणि ज्यांचं कोणाचं स्वप्न असेल ना स्वतःच्या घराचं, तर मी अशीच देवाजवळ प्रार्थना करते की तुमचं सुद्धा असंच घराचं स्वप्न लवकर पूर्ण हो आणि पुढच्या दिवाळी तुम्ही तुमच्या नवीन घरामध्ये दिवाळी तुमची साजरी करावी. तर असो चला, आजचा व्हिडिओ I hope so तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि लाईक केला ना की लगेचच एक हाईप नावाचं ऑप्शन येतं बघा, त्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मला काही पॉइंट्स मिळतील आणि आपल्या चॅनल ग्रो व्हायला मदत होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. असेच आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओज बघत राहा, आपल्या चॅनलवर प्रेम करत राहा. सगळ्यांनी काळजी घ्या. चला तर मग बाय.